नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा खूप असा महत्त्वाचा मुद्दा होणार आहे, जे की नवीन युट्यूबर असतात मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये कोणते असे YouTubeचे नवीन नियम आलेले आहेत ते संपूर्ण नियम आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही त्या नियमांचं जर पालन करत नसाल तर नक्की त्या नियमांचं पालन करा, तरच तुमचं YouTube दोन हजार सव्वीसमध्ये मॉनिटाईज होणार आहे. तर चला मित्रांनो, कोणकोणत्या पॉलिसी आहेत, कोणकोणते नियम आहेत, ते सर्व नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पूर्वी मित्रांनो, तुम्ही माझ्या तीन YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची. तर मित्रांनो, या तीन चॅनलच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, तुमचं YouTube चॅनल जर चेक करायचं असेल तर एक या व्हिडिओवरती छान कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्या कमेंटचं मी उत्तर देईल आणि त्यांचं चॅनल चेक केलं जाईल. तर मित्रांनो, चला जराही वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे काय की YouTube चॅनल मॉनिटायझेशन. आता मॉनिटायझेशनसाठी सर्वांनाच माहिती आहे की चार हजार तास वॉच टाइम लागतो आणि एक हजार सबस्क्रायबर लागतात. एका वर्षाच्या आतमध्ये आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आणि आपल्या चॅनलवरती चार हजार तास वॉच टाइम लागतो. पण भरपूर जणांच्या शंका अशा असतात की दादा, शॉर्ट लॉंग व्हिडिओ जर आपलं मॉनिटाईज झालं तर शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मॉनिटाईज होतात का? तर हो मित्रांनो, एकदा जर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं, शॉर्ट व्हिडिओमुळे हो किंवा मग लॉंग व्हिडिओमुळे हो, कोणत्या व्हिडिओमुळे जर तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं तर दोन्ही सुद्धा, लॉंग व्हिडिओ सुद्धा मॉनिटाईज होतात आणि शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मॉनिटाईज होतात. जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ थ्रू जर तुमचं YouTube चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला तीन महिन्याच्या आत, म्हणजेच काय नव्वद दिवसाच्या आत आपल्याला तुमच्या चॅनलवरती दहा मिलियन व्ह्यूज ह्या यायला हव्या. त्यानंतर आपलं YouTube चॅनल मॉनिटाईज होत असतं. मित्रांनो, हे झाले आपले मॉनिटायझेशनचे क्रायटेरिया. हे जर क्रायटेरिया आपण पूर्ण केला तरच आपलं YouTube चॅनल मॉनिटाईज होत असतं. तर मित्रांनो, आता आपण बघूया की YouTubeचे नियम कोणते आहेत, YouTubeच्या पॉलिस्या कोणत्या आहेत, त्याचं आपण पालन करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे काय, ऍक्टिव्ह कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक. जर आपल्या YouTube चॅनलवरती कोणतीही ऍक्टिव्ह कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक असेल तर आपण त्यावेळेस चॅनल अप्लाय कराय कधीच करायचं नाही, आपलं चॅनल हे मॉनिटाईज होणार नाही. तर काय करायचं मित्रांनो त्यावेळेस आपल्याला की जेव्हा आपल्या ऍक्टिव्ह कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक जर आपल्या चॅनलवरती असेल तर आपल्याला काय करायचं, काही दिवस वेट करायचा आहे. ते नंतर मित्रांनो, नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अप्लाय करायचं आहे, तोपर्यंत काही करायचं नाही. त्यानंतर मित्रांनो, कोणता पॉईंट आहे की रियूज कंटेंट. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे काय मित्रांनो, रियूज कंटेंट. हा जर फॉल्ट तुम्ही जर लक्षामध्ये घेतला, हा प्रॉब्लेम जर तुम्ही लक्षामध्ये घेतला तर तुमचं चॅनल हे शंभर टक्के मॉनिटाईज होणार मित्रांनो. रियूज कंटेंट काय म्हणजे भरपूर सारे क्रिएटर असे असतात की नवीन क्रिएटर असतात, त्यांना YouTube बद्दल काही माहीत नसते, तर ते काय करतात, डायरेक्ट कोणाचाही व्हिडिओ डाउनलोड करून किंवा डायरेक्ट आपल्या YouTube चॅनलवरती अपलोड करतात. ते काय करतात, ओरिजिनल कंटेंट YouTube चॅनलवरती अपलोड करत नाही. तर मित्रांनो, आपल्याला तसं अजिबात करायचं नाही. जर आपण तसं जर केलं, डायरेक्ट जर दुसऱ्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जर टाकले तर आपलं चॅनल मॉनिटाईज होणार नाही. आपल्या चॅनलवरती रियूज कंटेंट म्हणून असा एक प्रॉब्लेम येईल. आणि सुरुवातीला जर रियूज कंटेंट आणि सुरुवातीला मित्रांनो, जर आपल्याला रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम आला तर आपलं YouTube चॅनल हे एक महिना बंद राहत असतं. बंद म्हणजे फक्त आपल्याला त्याची कमाई मिळत नाही, डिमॉनिटाईज चॅनल होतं, आपण व्हिडिओ टाकू शकतो. पण जर परत जर रियूज कंटेंट आला मित्रांनो, तर तीन महिने आपली अर्निंग बंद होती, म्हणजे तीन महिने आपलं YouTube चॅनल डिमॉनिटाईज होतं. त्यामुळे कोणाचंही रियूज कंटेंट म्हणजे वापरले, रियूज कंटेंट म्हणजे काय की वापरलेला व्हिडिओ, सरळ सरळ कोणाचाही वापरलेला व्हिडिओ किंवा कोणा दिलेला व्हिडिओ आपल्याला आपल्या YouTube चॅनलवरती टाकायचा नाही. आपल्याला एकदम ओरिजिनल कंटेंट, आपला त्याच्यामध्ये फेस वगैरे असला पाहिजे, आपला व्हॉइस असला पाहिजे, असे आपल्याला एकदम ओरिजिनल व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवरती अपलोड करायचे आहे. त्यानंतरच मित्रांनो आपल्याला अप्लाय करायचं आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे मित्रांनो काय आहे की चॅनलचा लोगो, चॅनलचा लोगो सुद्धा असणं आवश्यक आहे. त्यानंतर चॅनलचं जे बॅनर असतं, बॅनर सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर चॅनलचं आपल्या जे अबाउट सेक्शन असतं, अबाउट सेक्शन जे असतं मित्रांनो, ते आपल्याला खाली सोडायचं नाही, तिथे काही ना काही माहिती आपल्याला द्यायची आहे. या तिन्ही गोष्टी सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. त्यानंतरचा पॉईंट जर बघितलं मित्रांनो, तर आपण काय की ॲडव्हान्स फीचर, ॲडव्हान्स फीचर हे सुद्धा भरपूर महत्वाचं असतं. ॲडव्हान्स फीचर जर इनेबल नसेल तर तुमचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होणार नाही मित्रांनो. ॲडव्हान्स फीचर हे आपण एखादी आपली गव्हर्नमेंट I D वगैरे टाकून हे इनेबल करू शकतो किंवा मग आपला फेस वगैरे दाखवून सुद्धा इनेबल करू शकतो किंवा मग तुमच्या चॅनलच्या हिस्ट्रीनुसार जेव्हा तुमच्या चॅनलला दोन महिने कंप्लीट होतील तेव्हा चॅनलच्या हिस्ट्रीनुसार ऑटोमॅटिक ते इनेबल सुद्धा होत असतं मित्रांनो. पण हे ऍक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे, तरच आपलं YouTube चॅनल मॉनिटाईज होईल. त्यानंतरचा पॉईंट मित्रांनो काय आहे की two step verification. Two step verification हे खूप गरजेचं आहे. हे जर नसेल तरी सुद्धा आपलं YouTube चॅनल मॉनिटाईज होणार नाही. हे करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या YouTubeच्या पॉलिसी. याचं जर तुम्ही चांगलं पालन केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि तुमच्या YouTube चॅनलवरती पुढे चालून कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होणार नाही. या सर्व पॉलिसीचं तुम्ही नक्की पालन करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.